नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इयत्ता 8वी, विषय मराठी आणि या मराठी विषयातील पाठ आम्ही हवे आहोत का. या पाठाच्या लेखिका आहेत शांता शेळके आणि आज या पाठाचा भाग क्रमांक 2 आपण बघणार आहोत. यापूर्वी भाग क्रमांक 1 मध्ये आपण बघितलेलं होतं की लेखिका मुंबई येथील परळ या ठिकाणी स्थित असणाऱ्या जनावरांच्या इस्पितळामध्ये फेरफटका मारण्यासाठी गेल्यावर त्या ठिकाणी तिला त्या इस्पितळामध्ये आलेला अनुभव, ती फेरफटका मारत असताना मांजरांच्या विभागात गेल्यानंतर मांजरांचा तिला लागलेला लळा आणि मांजरांच्या अबोल अशा तिला समजलेल्या भावना या आपण बघितलेल्या होत्या. आता आपण सुरुवात करणार आहोत आम्ही हवे आहोत का भाग 2. मी जाळीच्या छिद्रातून बोट घालून कोणाचं डोकं खाजवते तर कुणाचा गळा गाजवते तर कुणाचे कान कुरवाळते. आता बघा, लेखिका जेव्हा या मांजरांच्या विभागात गेली त्यावेळी लेखिका त्या मांजरांना थोडासा लळा लागावा किंवा थोडंसं प्रेम मिळावं म्हणून ती जाळीच्या जवळ जाते आणि जाळीची छिद्र, छिद्र मीन्स होल, या होलमधून बोट घालून कोणाचं डोकं किंवा कान किंवा गळा खाजवण्याचा ती प्रयत्न करते. मांजरं खुश होतात, आनंदी होतात आणि पोटातून गुरगुर आवाज काढून समाधानाची पावती देतात. समाधान मीन्स सॅटिस्फॅक्शन. त्यांना थोडंसं प्रेम मिळालं याचं सॅटिस्फॅक्शन या मांजरांना असतं. आता माझं लक्ष एका गोष्टीकडे जातं. प्रत्येक मांजराच्या कप्प्यामध्ये त्यांचं नाव लिहिलेलं आहे. आता लेखीचं लक्ष, लक्ष म्हणजे अट्रॅक्शन, काय होतं, एका गोष्टीकडे जातं. ती गोष्ट म्हणजे कोणती, तर मांजरांच्या प्रत्येक कप्प्यामध्ये, कप्प्यामध्ये म्हणजे छोटासा वॉर्ड आहे तो मांजरांचा, प्रत्येकाला एक रूम अवेलेबल असल्यासारखे आहे, एक कप्पा आहे जाळीचा, त्या कप्प्यामध्ये त्यांचं नाव लिहिलेलं आहे. जॅक जाधव, बकुल गोखले, सॅमी डिकुना, रोमल टिपणीस. बघा आता ह्यांची जी नावं आहेत ही नावं त्या कप्प्यामध्ये लिहिलेली आहेत. तुम्हाला थोडा प्रश्न पडला असेल जॅक जाधव, आता जॅक आणि जाधव कसं असेल, तर जॅक हे त्या ठिकाणी असणाऱ्या प्राण्याचं नाव आहे आणि जाधव हे त्या प्राण्याला ज्या मालकाने पाळलेलं आहे किंवा सांभाळलेलं आहे त्या मालकाचं आडनाव म्हणजे सरनेम हे जाधव आहे. म्हणून जॅक जाधव किंवा बकुल गोखले हे सरनेम जे आहेत हे त्या ओनरचे, त्या मांजराच्या मालकाची नावं आहेत. त्याच्यामुळे जाधव, टिपणीस, गोखले, डिखुणा या प्रकारची नावं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. जाधव, गोखले, डिखुणा, टिपणीस, माझ्या ध्यानात येतं की ही आहेत मांजरांना दिलेली त्यांच्या मालकांची आडनावं. अशा प्रकारे या लेखिकेला त्या आडनावांचं मागचं गणित किंवा उत्तर कळतं. त्यानंतर त्या जाधव, गोखले, टिपणीस इत्यादी मंडळींचा डोळ्यांनी निरोप घेऊन मी बाहेर पडते. बाहेर पडते म्हणजे त्या विभागातून ती आता लेखिका बाहेर पडत आहे. मला निरोप देताना पुन्हा एकदा मियावचा गजर होतो. म्हणजे आपला जो पाहुणा आलेला आहे आपल्या विभागात तो आता निघाला आहे या आशेने, या भावनेने सर्व मांजरं आता मियावचा गजर करतात, म्हणजे एकच गोंधळ करतात. भेटीला आलेला माणूस परत जाताना जायला निघाला म्हणजे इस्पितळाच्या पेशंटच्या चेहऱ्यावर जी खिन्नता दिसते तीच या मांजरांच्या चेहऱ्यावर मला दिसली. एखाद्या व्यक्तीला जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात आणि त्याला जर इतर कोणी भेटायला येत नसेल आणि अचानक जर एखाद्या व्यक्ती त्याला भेटायला आला तर त्याला भेटून त्याला त्या पेशंटला फार आनंद होतो. परंतु तो व्यक्ती जेव्हा परत जायला निघतो तेव्हा पेशंटच्या मनाची अवस्था ही फार दयनीय असते. त्याला असं वाटतं की आपल्याला या माणसाने इथून सोडूनच जाऊ नये, आपल्या जवळ राहावं, अशी अवस्था या ठिकाणी या मांजरांची झालेली आहे. त्यांच्या चेहऱ्यावरती एक खिन्नता, उदासता त्यांना दिसते आहे. तीच या मांजरांच्या चेहऱ्यावरती लेखिकेला दिसली. घरी लाड करून घ्यायची सवय झालेल्या या मांजरांना इथं विलक्षण एकटं एकटं वाटत असलं पाहिजे. घरी या मांजरांचा खूप लाड होत असेल, मांडीवर खेळणं, घेणं, खाऊ घालणं, फिरू घालणं या सर्व गोष्टींच्या लाडाची या मांजरांना सवय झालेली असते. परंतु या ठिकाणी मात्र ही मांजरं एकटी आहेत आणि त्यामुळे यांना खूप एकटं वाटत असलं पाहिजे. लोनलीनेस या ठिकाणी या मांजरांना फील व्हायला लागलेलं आहे. आता या मांजरांना औषध पाणी माणसांसारखं करतात का रे, मी भरतला विचारलं. आता लेखिकेच्या मनात प्रश्न आलेला आहे की जसं माणसांना औषध, गोळ्या, इंजेक्शन्स जसे देतात तसंच या मांजरांना पण देतात का, असं ही लेखिका काय करते, भरतला विचारते. तर तर असं म्हणून भरत सांगतो. भरत म्हणतो तर तर या मांजरांना देखील आपल्याप्रमाणेच औषध गोळ्या असतात असं भरत सांगतो. त्यांचं खाणं पिणं पथ्याचं असतं. पथ्याचं मीन्स काही रेग्युलेशन्स असतात, काही गोष्टी महत्त्वाच्या असतात ज्या लक्षात ठेवायच्या असतात. ज्याप्रमाणे जर आपल्याला सर्दी झाली तर आपण थंड खायचं नाही, अशा प्रकारचे काही गोष्टी आपल्याला डॉक्टर सांगतात. जर खोकला येत असेल तर थंड किंवा आंबट खायचं नाही किंवा तेलकट खायचं नाही. जशी आपली पथ्ये असतात, ज्या गोष्टी आपल्याला पाळावयाच्या असतात कटाक्षाने, या अशाच गोष्टी या मांजराला देखील पाळावायच्या असतात असं भरत सांगतो. बाई, एकदम भरतला काहीतरी आठवतं. आता अचानक भरतला काहीतरी आठवतं आणि तो बाईंना म्हणतो, बाई शेजारी कुत्र्यांचा विभाग आहे, तिथं आपण जाऊया. भरत काय म्हणतो आता, बाई शेजारीच काय आहे, कुत्र्यांचा एक छोटासा विभाग आहे, म्हणजे एक छोटासा वॉर्ड आहे कुत्र्यांचा, आपण त्या ठिकाणी जाऊया. आम्ही शेजारच्या विभागात जातो. आता काय होतं, लेखिका आणि भरत हे काय करतात, त्या शेजारच्या विभागात जातात. बघते तर खरंच एक भली दांडगी अतिशय देखणी कुत्री तिथं निजलेली दिसली. भली दांडगी म्हणजे चांगली अंगाने जाडजूड अशी तब्येतीने चांगली एक कुत्री, मीन्स फिमेल डॉग आपण त्याला म्हणतो, ती त्या ठिकाणी निजलेली म्हणजे झोपलेली दिसली. जवळच एका टोपलीत तिची बरीच पिल्लं आहेत. जवळच एक टोपली आहे आणि त्या मांजरीची बरीच पिल्लं त्या टोपलीमध्ये बसलेली आहेत. अजून डोळेही न उघडलेल्या त्या पिल्लांच्या अंगावरून मी हलकेच बोटं फिरवते. बघा, आपणही अशा लहान सुंदर नाजूक अशा पिल्लांना बघून स्वतःला आवरू शकत नाही त्यांना हात लावल्याशिवाय. तशीच अवस्था या ठिकाणी लेखिकेची झालेली आहे. लेखिकाही न राहून त्या पिल्लांजवळ जाते आणि त्यांच्या अंगावरून हलकेच असं बोट फिरवते किंवा हात फिरवते. त्यांची आई तपकिरी रंगाची आहे पण पिलं पांढरी. बघा, आईचा रंग तपकिरी आहे पण पिल्लांचा रंग पांढरा. अशा वेळेस काही काही बदल या पिल्लांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. काही ठिपक्या ठिपक्यांचे आहेत पण पिलं पांढरी आहेत, काही टिपक्या टिपक्यांचे आहेत, काही पांढरी पिल्लं आहेत. सावरीच्या कापसाचे जणू मऊ मऊ गोळेच. सावरीचं जे काही झाड आहे त्या झाडाला कापूस येतो, त्या कापसाचे जसा कापूस मऊ मऊ असतो तसेच हे देखील जे पिल्लं आहेत ही अशीच कापसाप्रमाणे मऊ मऊ आहेत अशी लेखिका म्हणते. इवले कान, इवल्या शेपट्या, लालसर ओली नाक आणि पोटातून येणारा कोई कोई असा आवाज. आता या पिल्लांचं वर्णन करते लेखिका. ती कशी आहेत तर ती कापसाप्रमाणे मऊ आहेत, त्यांचे इवले कान, इवले म्हणजे छोटेसे कान आहेत, छोट्या छोट्या शेपट्या आहेत आणि लालसर रंगाचं ओलं नाक देखील आहे त्यांचं आणि यांच्या पोटातून कुई कुई असा आवाज लेखिकेला येत आहे. कितीतरी वेळ मी त्यांच्याकडे बघतच राहिले. प्रत्येक व्यक्तीची अशीच अवस्था होते. जर अशी सुंदर नाजूक अशी जर पिल्लं बघितली तर आपल्याला देखील त्या ठिकाणावरून निघण्याचा मन होत नाही. तसंच लेखिका देखील काही काळ त्या पिल्लांकडे बघतच राहिली होती.
तिथून पुढे गेल्यावर कुत्र्यांचा आणखी एक विभाग लागला. आता तिथून पुढे गेली लेखिका, भरत त्यांना पुढे घेऊन गेला आणि अजून एक कुत्र्यांचा विभाग लागला. इथं तऱ्हेतऱ्हेची कुत्रे होती. तऱ्हेतऱ्हेची means types of, so many types of dogs are there. खूप अनेक अनेक प्रकारची वेगवेगळ्या तऱ्हेची कुत्री होती. लठ्ठ, लठ्ठ म्हणजे असे चांगले जाडजूड. रोड, रोड म्हणजे बारीक झालेले, सुकून गेलेले. चिडकी, चिडकी म्हणजे ॲग्रेसिव्ह. शांत म्हणजे एकदम असे सायलेंट प्रकारे असणारे ही कुत्री या ठिकाणी बघायला मिळाली. त्याचबरोबर साखळीला हिसके देऊन काही सुटू बघण्याचा प्रयत्न करणारे. साखळी मीन्स चेन, चेन ओढून तिथून असं फ्री होण्याचा प्रयत्न करणारे, ट्राय करणारे काही कुत्रेही त्या ठिकाणी बघितली. तर काही स्वस्थ बसून राहिलेली कुत्री देखील त्या ठिकाणी लेखिकेने बघितली. आता एका कुत्र्याच्या कानामागं मोठं गळू झालं आहे. गळू म्हणजे एक प्रकारचा जो आजार आहे, तो आजार त्याच्यामध्ये एक प्रकारे शरीरावरती सूज येते आणि आतमध्ये काही शरीरामध्ये इन्फेक्शन झालेले असतात. तर एका कुत्र्याच्या कानामागे काय झालेलं आहे? गळू झालेला आहे. एकाचा मोडलेला पाय प्लास्टरमध्ये घालून ठेवला आहे. एका कुत्र्याचा पाय मोडलेला आहे आणि त्याला प्लास्टर केलेला आहे. एक कुत्रा चिडून माझ्या अंगावर झेप घेऊ बघतो. आता एक कुत्रा काय झालं की चिडतोय आणि चिडल्यामुळे काय करतोय की लेखिकेच्या अंगावर झेप घेऊ बघतो. मी दचकून मागं सरकते. लेखिका घाबरते आणि मागं सरकते. भरत त्यांच्यावर खेकसतो. खेकसतो म्हणजे काय? ओरडतो. झेन्या चुप, असं नाही करायचं, आपल्या पाहुण्या आहेत त्या, चुप. म्हणजे जसं काय झेन्या या कुत्र्यांचा एकदम ओळखीचा जवळचा आहे, मित्र आहे आणि झेन्या त्या कुत्र्याला समजावतोय अशा भाषेमध्ये त्या कुत्र्याशी तो बोलत होता की नको, तू गप्प राहा, हे आपल्या पाहुणे आहेत म्हणजे गेस्ट आहेत, तो आता चुप्प राहा, ओरडू नकोस. आणि झेण्या पण जणू समजल्यासारखा चुप्प बसतो. जसं की झेण्याला या भरतची भाषा समजते आहे अशा प्रकारे हा झेण्या चुप्प बसतो. दुसरा एक कुत्रा झेप घेऊ लागतो. आता दुसरा एक कुत्रा त्या ठिकाणी आहे, तो देखील झेप, झेप म्हणजे जंप करू बघतो, पण तो अंगावर तुटून पडण्यासाठी नव्हे. आता तो कुत्रा झेप घेऊ बघतोय, परंतु कशासाठी? तर तो लेखिकेवर अटॅक करायचा नाही, तर कशासाठी बघतोय? तो पुढचे दोन्ही पंजे जवळून जुळवून मला नमस्कार करतोय. आता हा जो कुत्रा आहे हा झेप घेऊ बघतोय, परंतु तो झेप घेतल्यावर दोन्ही हाताचे पंजे जुळवतोय, मीन्स जॉईन करतोय आणि नमस्कार करतोय, असं त्या ठिकाणी लेखिकेला दिसलं. झेन्या रागीट तर हा एकदम सालस.
सालस म्हणजे प्रेमळ. भरत मला म्हणतो, आल्या गेल्या सर्व लोकांना तो असा नमस्कार करतो बाई. म्हणजे कोणीही जर वॉर्डमध्ये आलं, विभागात आलं, तर तो प्रत्येकाला हात जुळवून नमस्कार करतो. बहुतेक त्याच्या मालकाने त्याला लावलेली ही सवय होती, त्याच्यामुळे तो प्रत्येकांना येता जाता नमस्कार करतो. मी भरतला विचारले, आणखी कोणते प्राणी येतात रे इथे? आता लेखिकेला प्रश्न पडला की या ठिकाणी फक्त कुत्रे आणि मांजरच यांचाच हे इस्पितळ आहे का या प्राण्यांचं, का इतर कोणी प्राणी येतात, असं लेखिका भरतला विचारते. तर भरत म्हणतो, पुष्कळ येतात बाई. आता भरत सांगू लागतो की या ठिकाणी शेळ्या येतात, शेळ्या म्हणजे गोट. त्यानंतर मेंढ्या देखील येतात, मेंढ्या म्हणजे शिप. ससे येतात, रॅबिट. माकडं येतात, मंकी. आणि असं बोलत असताना आम्ही बोलतो आहोत एवढ्यात माझ्या पायांजवळून एक मांजरी चाललेली मला दिसते. आता एवढं बोलत असताना अचानक काय होतं की लेखिकेच्या पायाजवळून एक मांजरी, मांजरी म्हणजे फिमेल कॅट, त्या ठिकाणावरून ती चाललेली दिसते. भरत मला म्हणतो, बाई तुम्ही काय करा, तिला आता हात लावा. काय म्हणतो भरत? बाई तुम्ही आता तिला हात लावा. मी तिच्या पाठीवर हात ठेवते. मांजरीचं सर्वांग शहारतं. आता लेखिका त्या मांजरीच्या पाठीवर हात ठेवते. मग काय होतं, अचानक तिच्या पाठीवर हात ठेवल्यामुळे तिचं सर्वांग, सर्वांग म्हणजे संपूर्ण शरीर शहारतं. शहारतं म्हणजे काय बघा, आपल्या अंगावरती अचानक कोणी थंड पाणी ओतलं की आपल्याला जशी कापरं फुटतं किंवा अचानक थंडीमध्ये अजून थंड हवा लागली तर आपल्या अंगावरती जसे की काटे उभे राहतात, अंग शहारतं, त्या प्रकारे या मांजरीचं अंग शहारतं. मग ती सावरते, मग ती स्वतःमध्ये थोडंसं कंट्रोल करते स्वतःवरती, नंतर आपोआप ती नॉर्मल होते. माझ्याजवळ येते, मी तिला थोपटते, तशी ती प्रेमानं गुर गुर करू लागते. ती काय करतात की तिला लेखिका जवळ घेते, थोपटते आणि मग तशी ती प्रेमानं गुरगुर करायला लागते. मी भरतला विचारते, ही अशी दचकली का रे? आता लेखिका प्रश्न विचारते भरतला की भरत, ही जी मांजरी आहे ही अचानक दचकली का, ही घाबरली का अचानक? तर भरत सांगतो, जन्मापासून आंधळी आहे ती. ती काय आहे? जन्मापासून आंधळी आहे, म्हणजे ही ब्लाइंड आहे बाय बर्थ, म्हणजे जन्मली तेव्हापासून ही आंधळीच आहे असं भरत सांगतो. तुमचा अनोळखी हात म्हणून घाबरली. तुमचा अनोळखी अननोन टच होता तुमचा, ती प्रत्येकाचे टच फील करते, ओळखते, तुमचा तो टच अननोन होता म्हणून ती घाबरली. इथंच जन्मलेलं हे पोर, म्हणजे हिचा जन्म जो आहे हा इथेच झालेला आहे. जन्मापासून ठार आंधळं.
डोळे बघाल तर अगदी काय आहेत, लख्ख. लख्ख म्हणजे एकदम व्यवस्थित आहेत, दिसाल तर ते डोळे चांगलेच आहेत, परंतु तिला त्या ठिकाणी दिसत मात्र नाही. आम्ही हे पिल्लू पाळलं, हे लहानपासून हे पिल्लू आम्ही पाळलं. आता ती मोठी मांजरी झालेली आहे. आता ती काय झालेली आहे, तिचं वय झालेलं आहे. वय म्हणजे ती आता चांगली थोडी मोठी झालेली आहे आणि ती आता मांजरी झालेली आहे. मांजरी म्हणजे काय, तर फिमेल कॅट झालेली आहे. इथं ती सगळ्यांना ओळखते, म्हणजे या इस्पितळामध्ये ती सगळ्यांना ओळखते की हे कोण आहे, हे कोण आहे, या सगळ्यांची तिला ओळख आहे. विश्वासानं वावरते, कॉन्फिडेंटली ती इकडून तिकडे फिरते. आम्ही तिला बाहेर सोडत नाही. आता भरत सांगतो की बघा, ती हॉस्पिटलमध्ये सगळीकडे फिरते, परंतु तिला आम्ही बाहेर मात्र म्हणजे हॉस्पिटलच्या बाहेर मात्र सोडत नाही. तिथं बिचारीचा कुठं निभाव लागेल, म्हणजे ती जर बाहेर गेली तर बाहेरचं जग तिला अनोळखी असेल, लोक अनोळखी असतील, जागा अनोळखी असेल, ठिकाणं अनोळखी असतील. मग अशा ठिकाणी हिचा त्या ठिकाणी कसं चालेल, कसं तिला असं मोकळ्यापणाने वावरता येईल, म्हणून आम्ही तिला बाहेर सोडत नाही, असं हा भरत सांगतो. हे सारं पाहून मी बाहेर आले. आता हे सगळं लेखिकेने बघितलं आणि लेखिका बाहेर आले. एक वेगळेच जग पाहिलं असं वाटलं. जेव्हा लेखिका आतमध्ये गेली तेव्हा तिला थोडंसं वेगळं वाटलं की काय असेल, कसं असेल. पण जेव्हा आतमध्ये गेली तेव्हा हे प्राण्यांचं विश्व, प्राण्यांना माणसाची असलेली आवश्यकता, माणूस गेल्यावर प्राणी किती सालसपणे त्याच्याजवळ प्रेमाने वागतायत, संपूर्ण हे विश्व आतमध्ये त्यांना वेगळं प्राण्याचं तिने बघितलं. आणि का कुणास ठाऊक, आत शिरताना जे वाक्य वाचलं होतं, जेव्हा लेखिका आतमध्ये जेव्हा शिरली तेव्हा तिने जे वाक्य वाचलं होतं, सेंटेन्स जे तिने रीड केलं होतं, ते सेंटेन्स होतं ते पुन्हा पुन्हा तिच्या डोळ्यासमोर येत होतं. जेव्हा एंट्रन्सवर तिने जे सेंटेन्स वाचलेलं होतं, जे वाक्य वाचलेलं होतं, ते वाक्य तिच्या पुन्हा पुन्हा डोळ्यांसमोर येत होतं. आणि ते वाक्य म्हणजे होतं, आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का. या वाक्याचा तिला आता खरोखर उलगडा झालेला होता की या वाक्याचा नक्की अर्थ काय होतोय, की या प्राण्यांना माणसांची गरज आहे, परंतु या माणसांना आमची गरज आहे का, आम्ही हवे आहोत का, असा प्रश्न हे प्राणी आपल्याला विचारतायत, अशी भावना या लेखिकेची हे वाक्य वाचल्यावर झाली होती. आणि खरोखरच लेखिकेला या इस्पितळामध्ये आलेला अनुभव फार मन हेलावून टाकणारा होता. हृदयापर्यंत जाणारा हा जो काही अनुभव होता हा लेखिकेला या ठिकाणी आलेला होता. आणि यामुळेच लेखिका आता मनातून थोडीशी दुखी झालेली आहे किंवा हळवी झालेली आहे हे वाक्य तिला लक्षात आल्यानंतर. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि असेच अजून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल आपले धन्यवाद.